पाचपावली पोलीस स्टेशनच्या हद्दीत पंचकुला हनुमान मंदिरजवळ अभिषेक उर्फ भांजा संजय गुलाबे वय वर्ष 23 हा मित्रांमधल्या प्रेम प्रकरणावरून वाद मिटवण्याकरिता गेला असता रोहित सुनील नाहकर वय 28, श्याम कुसरे वय 30 आणि राजकुमार लाचलवार वय 20 यांनी संगनमत करून अभिषेकला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने विटा व तलवारीने अभिषेकला गंभीररित्या जखमी केलं. सध्या अभिषेकचा उपचार मेयो हॉस्पिटल येथे सुरू असून आरोपींना ताब्यात घेण्यात आला आहे.
काल दिनांक 12/2/2024 रोजी रात्री 1 वाजता येथील आरोपी रोहित नारकर याच्या सालीचे साक्षीदार आशिष बडेल यांच्यासोबत प्रेमसंबंध सुरू होते आणि त्याच्यावरून आशिष बडेल हा सदर मुलीसोबत लग्न करण्यासाठी टाळाटाळ करत होता. यांच्या थोडा आपसेनामा झालेला होता. आरोपी रोहित नारकर, आशिष बडेल यांचा मित्र जखमी अभिषेक उर्फ भांजा गुलाबे हा याला हे गोष्ट माहिती होती. सदर त्यांच्यामध्ये अजून आपसेनामा करण्यासाठी रात्री 1 वाजता अभिषेक उर्फ भांजा गुलाबे हा नमूद घटनास्थळी गेला असता तिथे आरोपी रोहित नारकर, श्याम बाबू कुसरे, राजकुमार बंडू लाचवार याच्यासोबत अभिषेक याचे वादावाद झाले. या वादावाद कारणावरून आरोपींनी जखमी अभिषेक यास तलवार, विटा आणि दगडाने मानेवर, छातीवर, डोक्यावर मारून गंभीर जखमी केले व घटनास्थळाहून पळून गेले होते. वरून पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्यावरून रात्री ड्युटी अधिकारी सपोनी सोमवंशी सर हे पोलीस स्टाफसह घटनास्थळी गेले. जखमी यास पाचपावली पोलीस स्टेशनच्या पेट्रोल मोबाईलने जखमी अभिषेक गुलाबे याला टाकून प्राथमिक पहिले समर्पण हॉस्पिटलला नेले. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार झाल्यानंतर डॉक्टरांनी पुढील उपचाराकामी जखमीस मेयो हॉस्पिटल येथे भरती केले. जखमीला त्या ठिकाणी लागलेच उपचार मिळाल्यामुळे त्याचा जीव वाचला. रात्री माननीय DCP sir Lakadganj, ACP sir Lakadganj व उपनिस साहेब पाचपावली यांच्या मार्गदर्शनाखाली 2 आरोपींचा शोध घेण्यासाठी 2 शोध पथक तयार केले व तिघे आरोपींना लागलीच अटक केली. जखमी अभिषेक गुलाबे याच्या आईच्या रिपोर्टवरून अपराध नंबर 92/24, कलम 307, 34, आर्म ॲक्ट 4, 25 व कलम 135 maharashtra पोलीस ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल आहे व पुढील तपास सुरू आहे. येथील आरोपी जे तिन्ही आरोपी आहेत यांच्यावर Nagpur शहराच्या विविध पोलीस स्टेशनमध्ये 8, 10, 11 असे गंभीर स्वरूपाचे 307, 302 आर्म ॲक्टचे गंभीर गुन्हे दाखल आहेत.
Bureau report, Maharashtra TV 24, Nagpur.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.